आपल्या येशू ख्रिस्ताचा वाढदिवस. लहानपणापासून अगदी शाळेमध्ये आम्ही ख्रिसमस सेलिब्रेट करायचो आणि त्यावेळेस मग आम्हाला जीजसची स्टोरी ह्या सगळ्या
उपस्थित असलेले Father Poly D'Silva, Father John, Father Pramodji Bodhak.
Saint Francis Xavier चर्चच्या या पवित्र प्रांगणामध्ये आणि आजच्या नाताळाच्या या पवित्र दिनी
संपूर्ण जगाला मानवतेचा, प्रेमाचा आणि शांततेचा संदेश देणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तांचा आज जन्मदिवस संपूर्ण जगामध्ये नाताळ सण म्हणून साजरा केला जातो.
प्रकारे या संत वचनाने अभिमतित होऊन आज या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्तांच्या
उपस्थिती म्हणून लाभलेले आपल्याला धनश्रीताई विखे पाटील यांचे या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने मनापासून मनपूर्वक स्वागत करतो.
बोलणं जरा अवघडच असते. अनेक मान्यवर आहेत. आपण या सगळ्या आपल्या पुढाऱ्यांकडं, नेत्यांकडं एक सांता क्लॉज म्हणून बघत असतो की पुढारी येतात, शुभेच्छा देतात, नंतर ख्रिस्ती समाज त्यांच्या समस्या घेऊन त्यांच्यापर्यंत जातात. या समस्या सुटल्या, सोडवल्या तर आम्ही सगळ्याच पक्षांचे आभारी राहू. अनेकदा कामकाज केलं जातं. राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमचे मित्र माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, एकंदरीत विखे परिवाराच्या तीनही पिढ्यांबरोबर मला काम करण्याचा योग आला, संपर्क आला. पण यंदाच्या निवडणुकीमध्ये मला काही लोकांनी भरीसभर घातलं आणि मी फॉर्म भरला. आता याच्यामध्ये झालं असं फादर पॉली की आपण प्रत्येकाने जीवनात एखादी तरी निवडणूक लढवून पाहिली पाहिजे. आपला कोण, लोकांचा कोण, समोर गोड बोलणारा कोण, काम करणारा कोण, आणि याच्यामध्ये मयूर तर सगळ्यात नशीबवान निघाला. आमच्या वार्डात सहा उमेदवार होते, ख्रिस्ती समाज, दलित समाज, अल्पसंख्याक समाज. अहो इतकी छान निवडणूक झाली आणि सांता क्लॉजने यंदा मयूरच्या गळ्यात ती विजयी वरमा वरमाला घातली. आणि मयूर आणि आमचा पप्पू भाऊ शेळके देखील या ठिकाणी अतिशय मेहनत घेतली. आता लक्षात ठेवायचं, वार्ड नंबर आठ मध्ये सुजय दादांचे उमेदवार असलेले मयूर पाळंदे आणि पप्पू शेळके यांच्याकडे आपल्या समस्या घेऊन गेलं पाहिजे. बाकी मी तर पत्रकार आहेच आहे रस्त्यावरती माईक घेऊन, त्यामुळं अजिबात घाबरायचं नाही. मला तर वाटतं फादर पॉली आणि आपले पॅरिस कमिटीचे माजी अध्यक्ष बिवा वाघमारे सर, तुम्ही देखील एक एक निवडणूक लढून पाहिली पाहिजे.
मग तुम्हाला कळल कोण आपलं कोण लोकांचं आणि हे जग कसं असतं. अर्थात बाळासाहेब थोरात तिकडे इलेक्शन पडू शकतात, आपले सुजय दादा दक्षिणेत हरले असतील, जयंत गायकवाड पडला, काय वाईट झालं. तर कामं केली पाहिजे. आम्ही तुमच्याकडे सँटा क्लॉज सारखं बघतो. मित्रांनो, सर्वांना या ख्रिसमस निमित्त आणि येणाऱ्या नूतन वर्षानिमित्त मी आपल्याला आम आदमी पार्टी, godfather media, जिल्ह्याचा पत्रकार संघ या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.